आहेरासाठी, गिफ्ट द्यायसाठी किंवा दसऱ्याला मस्त अशा निळ्या स्पेशल रंगासाठी बेस्ट साडी घेऊन आलेली आहे किटकॅट साडी पॅटर्न आणि फक्त फक्त पाचशे रुपयाला बरं का. बेस्टच साडी पॅटर्न आहे टिश्यू सिल्क फॅब्रिक मध्ये, उत्तम अशा डिझाईन वर्क मध्ये, छान अशा कॉन्ट्रास्ट मध्ये आणि फक्त पाचशे रुपयाला डिमांड असलेला पीस म्हणजे किटकॅट साडी पॅटर्न. यातील कलर हे उत्तम आहेच, पण डिझाईन पॅटर्न देखील चेंज आणि उत्तम असा आलाय. बघूया तर यातील कलर. वाव, असं जांभळा आणि मोरपंखी कलर, रेड आणि dark green colour, dark green आणि रेडचा कॉन्ट्रास्ट, ऑरेंज आणि मरूनचा कॉन्ट्रास्ट, पिंक आणि डार्क ब्ल्यूचा कॉन्ट्रास्ट, मस्त असा मरून कलर आणि ग्रीनचा कॉन्ट्रास्ट, स्काय ब्ल्यू कलर आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट, मोरपंखी आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट, पिंक आणि स्काय ब्ल्यूचा कॉन्ट्रास्ट, पिंक आणि मोरपंखीचा कॉन्ट्रास्ट, मरून आणि ग्रीनचा कॉन्ट्रास्ट, नेव्ही ब्ल्यू आणि रेडचा कॉन्ट्रास्ट, डार्क ग्रीन आणि रेडचा कॉन्ट्रास्ट, छान ऍसिड ग्रीन, पोपटी कलर आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट, पिंक आणि नेव्ही ब्ल्यूचा कॉन्ट्रास्ट. तर साडी पॅटर्न आवडलाय, जो आवडलाय त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि पाठवा व्हॉट्सअप नंबरला eight three nine zero five one nine six nine six. Best असा फक्त पाचशे रुपयाला छान चापून चोपून बसणारा पॅटर्न आहे किटकॅट साडी पॅटर्न. लगेच ऑर्डर करा.